मिरज येथील सारनाथ बुद्ध विहाराची धम्म परिषद 2025 मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 12 मे 2025 रोजी बौद्ध पौर्णिमेला मिरज येथील सारनाथ बुद्ध विहाराच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त माजी सैनिक वसाहत मिरज येथे धम्म परिषद घेण्यात आली. सदर कार्यक्रमात सांगली जिल्ह्यातील सर्व भागातून धम्म बंधू तसेच सर्व जाती धर्माचे सुमारे 2000 अनुयायी पांढरे वस्त्रे परिधान करून उपस्थित होते. सदर कार्यक्रमावेळी प्राचार्य बापूसाहेब माने सर, प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे सर, प्रमुख वक्ते उत्तम कांबळे सर या तिघांनी वैचारिक प्रबोधन करून आजच्या समाजाचे वास्तव, बौद्ध तत्वज्ञान व आपण भारत बौद्धमयाचे उपाय व विषयांवर विस्तृत असे प्रबोधनात्मक भाषण पार पाडले. पहिल्या सत्राचे प्रास्ताविक विहाराचे उपाध्यक्ष रामदास कांबळे यांनी केले. पहिल्या सत्रात भदंत रतनबोधी, भदंत सारा सिरासारो यांची धम्मदेशना देण्यात आली. दुसऱ्या पत्राचे प्रास्ताविक DP Bansode यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश होवाळे यांनी विहाराचे कार्य व धर्म परिषदेचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे आभार कार्यकारिणी सदस्य अशोक होवाळे यांनी केले. सारनाथ बुद्ध विहाराच्या सर्व कार्यकारिणी व पदाधिकारी तसेच सर्व सभासदांनी, महिला ग्रुपने सर्वांनीच मोठ्या प्रयत्नाने, मोठ्या उत्साहाने परिषद पार पाडण्यासाठी प्रयत्न केले. मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाश होवाळे यांनी लिहिलेल्या बुद्धांची देशना या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयु जितेंद्र कोलप यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.